गेल्या काही दिवसांपासून वाडा तालुक्यातील गारगाव येथील सोशल मीडियावर एक व्हिडिओ चांगलीच व्हायरल झाली आहे आणि ती एवढी धुमाकूळ घालत आहे की आता प्रत्येक जण या गारगाव गावात भेट द्यायला जात आहे. पाहूया याबाबतचा एक स्पेशल रिपोर्ट. कावळा पिपेरी वाजवतो, मामा मामीला नाचवतो हे गाणं आपण ऐकलं असेल, पण हा कावळा पिपेरी वाजवत नसून चक्क बोलतोय. तेही काका काकी बाबू काल्या अशी घरातील सर्वांची नावे तर घेतोच, त्याचसोबत गावातील आलेल्या काही नागरिकांची नावे घेऊन सुद्धा विचारपूस करत असतो. घरी जर घर मालक आणि घरातील सदस्य नसतील, घर बंद असेल तेव्हा घराची राखण हा काल्या कावळा करत असतो. घराजवळ कोणालाही फिरकून देत नाही. अशा काळ्या कावळा पालघर जिल्ह्यातल्या वाडा तालुक्यातील असलेल्या दुर्गम भागातील गारगावमध्ये राहणाऱ्या मंगळू मुकणे यांच्या कुटुंबातील हा सदस्य आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल का हा सदस्य कसा काय, तर हा काल्या कावळा गेल्या 3 वर्षापासून या मुकणे कुटुंबासोबत राहत आहे आणि या मुकणे कुटुंबासोबत जेवत असतो. 3 वर्षापूर्वी 15 दिवसाचे असलेले कावळ्याची पिल्लू एका झाडाखाली पडले होते. ते पिल्लू या मुकणे कुटुंबाच्या तनुजा मुकणे या मुलीने उचलून घरी आणले आणि त्याचा सांभाळ करायला सुरुवात केली. यात तो यांच्याशी चांगलाच माणसाळला होता. वाडीत काम करणाऱ्या या मुकणे परिवारासोबत मुके प्राणी यात कुत्रे, कोंबडे यांचे वास्तव्य मोठ्या प्रमाणात असताना पक्ष्यांवरील असलेल्या प्रेमाने कावळ्याचे देखील लाड प्रेम करण्यास सुरू झाले. घरातील प्रेमळ वातावरणामुळे कावळा देखील घर सोडून जायला तयार नाही. अशातच गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून या कावळ्याचे आता कंठ फुलून आल्याने घरातील सदस्यांची चर्चा पाहून तोही चर्चा करू लागला. कधी कधी खोकला खाऊ लागला तर कधी काय काम आहे, कुठे चालला, कोण पाहिजे हे वाक्यही बोलू लागला. तसेच थट्टा मस्करीही करू लागला. सर्व माणसांच्या सवयी कावळ्याने आत्मसात केल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
परतू आले ना? हा काय? हा येताव. परतू नाही रे आले? हा परतू नाही ना आले? परतूला बोलव. तू कोण र? काल्या ना रे तू? आ आ खोटा मिनार?
खोटा तू आहेस. खोटा तूच रे तू. नाही ना सांगत. खोकला कसा काय रे झाला?
नमस्कार, मी प्रितेश पटेल, Palghar News Network आपलं स्वागत आहे. मी आलो आहे वाडा तालुक्यातील गारगाव येथे. गेल्या 2 दिवसापासून एक गारगावची व्हिडिओ व्हायरल होते आणि खूप मोठ्या प्रमाणात त्याला प्रतिसाद मिळतोय. सोशल मीडियावर त्या व्हिडिओने धुमाकूळ घातलाय. ही व्हिडिओ आहे कावळा बोलतानाची. होय, आतापर्यंत आपण मुक्या प्राण्यांमध्ये आणि पक्षीमध्ये पोपट असेल असे बरेच काही प्राणी पक्षी बोलताना पाहिले असतील आपण, परंतु पहिल्यांदाच कावळा बोलतानाचा व्हिडिओ हा सोशल मीडियावर व्हायरल झाल्यावरती सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि हीच व्हिडिओ या गारगाव येथील मंगलू मुकणे यांच्याकडची पसरलेली आहे, जी संपूर्ण देशभरात त्याला आता सगळ्यांचं लक्ष वेधत आहे. ही व्हिडिओ आहे कावळ्याची जी काढली होती. हे माझ्या पाठीमागे जे घर पाहत आहेत मंगलू मुकणे यांचं आहे. याच ठिकाणी तो कावळा येतो, त्यांच्या घरात आश्रय करतोय. गेल्या म्हणजे 3 वर्षापासून तो कावळा त्यांच्या घरात राहतोय, दिवसभर त्यांच्यासोबत राहतोय, बाहेर फिरतोय, पुन्हा येतोय. जेवणाचा टाइम झाला की तो बरोबर त्याच्या घरी म्हणजेच मंगलू मुकणे यांच्या घरी येऊन पोहोचतोय. आणि जे ते जेवण करतात मंगलू मुकणे त्यांचा परिवार, तेच खाद्य कावळासुद्धा खातोय. विशेष म्हणजे हा कावळा काका काकू त्याच्यानंतर त्यांच्या मुलांची जी नावं आहेत ते सुद्धा तो घेतोय. एवढे गोड आवाजाने बोलतोय की तुम्हाला असं वाटेल एक वेळेस की ही व्हिडिओ एडिटिंग केली की काय. म्हणजे एखादा व्हॉइस आपण आजकाल बऱ्याचशा व्हिडिओ बघतोय की ज्या व्हायरल झाल्यानंतर त्याच्यावरती लवकर विश्वास ठेवता येत नाही, कारण एडिटिंग केलेले असतात. परंतु सुरुवातीच्या वेळेस जी व्हिडिओ व्हायरल झाली होती त्याच्यातही असंच वाटलं होतं की ती एडिटिंग केली असावी, परंतु तसं काही नाही आहे. आम्ही प्रत्यक्षात स्पॉटवरती येऊन त्याची पाहणी केली, माहिती घेतली, गावातही चर्चा झाली आणि ज्या ठिकाणी कावळा सहवास करतो ज्यांच्या घरी मंगलू मुकणे त्यांच्या घरी आम्ही पोहोचलो आहे. तिथे कावळासुद्धा आम्हाला पाहायला मिळाला. त्यांनी जो आवाज दिला कावळ्याला, काळ्या म्हणून आवाज देतात कुटुंबीय, आणि तो काळ्या हा इथे पोहोचतो आणि त्यांच्यासोबत खातो आणि राहतो. त्याचप्रकारे तो कावळा आल्यानंतर काका काकू त्यांच्या मुलाला आणि मुलीला आवाज देत असतो. हे पाहून जी व्हिडिओ आहे सर्वांना धक्काच बसला आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडूनच, त्यांच्या कुटुंबियांकडून याबद्दल पूर्ण माहिती. तर मी पोहोचलो आहे गारगाव येथील मंगलू मुकणे यांच्या निवासस्थानाजवळ, ज्या ठिकाणी ते राहतात शेतावरती, आणि त्यांची हीच मुलगी आहे तनुजा मुकणे, जिने व्हिडिओ व्हायरल केला आणि संपूर्ण देशभरात कावळा बोलतोय हे दाखवून दिलं. खरं म्हणजे व्हिडिओ तिच्या भावाने काढला असं तिचं म्हणणं आहे आणि तिने व्हायरल केला. तर आपण जाणून घेऊया तिच्याकडून की किती वर्षापासून हा कावळा तुमच्या सहवासात आहे?
3 वर्षापासून.
3 वर्षापासून आहे का? अच्छा, आणि तो किती लहान असताना तुम्ही आणला आणि कुठून आणला, कशा पद्धतीने आणलं?
हां, 15 दिवसांचा असेल कदाचित, झाडाखाली पडलेला वाऱ्या पाण्याच्या.
अच्छा, तर तो झाडाखाली पडला म्हणून तू उचलून घरी आणला.
उचलून आणलेला.
अच्छा, तर तुला पक्षींबद्दल आता प्राणी तुमच्या घरामध्ये कोंबडे आहेत, कोंबड्या आहेत छोट्या छोट्या, कुत्रे सुद्धा आहेत, डॉग इथे.
हां.
त्याच्यानंतर काही म्हणजे पक्षींशी पण तू आता संवाद साधायला लागलेली आहे, तर कसं वाटतं एकूण तुला?
<laughs> हां, बरं वाटतंय आणि चांगलं वाटतंय. <laughs>
म्हणजे तुला आता पक्ष्यांवरती सुद्धा प्रेम झालेलं आहे.
हां.
म्हणजे प्रत्येकाने पक्ष्यांवर प्रेम केलं पाहिजे आणि त्यांची पूर्ण म्हणजे सुरक्षा आपण माणसानेच घेतली पाहिजे.
केलं पाहिजे. हां.
अच्छा, तुमच्या घरामध्ये तो वावरत असताना काय काय खातो तुमच्यासोबत?
जे आम्ही खातो ते डाळ भात.
अच्छा, वा छान.
ते खाऊ.
म्हणजे डाळ भात पण तो तुम्ही जे जेवता तो खातोय.
हां, तेच खातो.
तुम्ही त्याला काय नावाने बोलवताय?
काल्या. काल्या नावाने बोलतो.
काळ्या नावाने बोलवताय का? अच्छा, तो घरातल्या कोणाला काय काय नावाने बोलवतो?
बाबाला बाबा बोलतात, आईला आई बोलतो, बाबूला बाबू बोलतो आणि छोट्या बहिणीला परतू. हां.
अच्छा, काका कोणाला बोलतो? काका काका.
काका. <laughs> काका जे माणसं येतात ते बाबाला काका बोलतात ना, म्हणून त्यांचा ऐकून तो काका बोलतो.
अच्छा, म्हणून. अच्छा, म्हणजे त्यांचा ऐकून तो काका.
हां.
हा बोलायला कधीपासून लागला साधारणतः?
2-3 महिने.
2-3 महिने झालेत का तो बोलायला लागला?
हां.
मग तू शाळेत जाते आणि शाळेतून आल्यानंतर तू म्हणजे आता कसं पूर्ण दिवसभर आपण अभ्यासात असतो, घरी आल्यानंतर पण अभ्यास करतो, मग अशा वेळेस तू त्याला वेळ केव्हा देत असते?
हां. हां. ते आल्यानंतर रात्री.
अच्छा, आणि मग तो तुझ्याशी खेळतो पण का?
हां. हां, खेळतो ना.
अच्छा, आणि बाबा काका हे जे आवाज देतो तो, तर तुला कसं वाटतंय त्याच्याबद्दल?
हां. बरं वाटते.
खूप बरं वाटतंय. कसं वाटतंय, म्हणजे घरातला एक सदस्य असल्यासारखं वाटतंय का?
हां. ये हां. हां.
अच्छा, म्हणजे तो तुम्ही आता तुमचा एक सदस्यच झाला घरातला.
हो.
अच्छा, तो आता गेल्या म्हणजे 2-3 दिवसापासून जी व्हिडिओ व्हायरल झाली, तू सुद्धा आता म्हणजे तुमचं कुटुंब सगळ्यांचं लक्ष वेधलंय की यांच्याकडे असं म्हणजे शिकवलं गेलंय त्याला कावळ्याला बोलतानाच, तर एकंदरीत तुला कसं वाटतंय?
हां. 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 <laughs> चांगलं वाटतंय.
म्हणजे पहिल्यांदाच म्हणजे सोशल मीडियातून आता चॅनल्स काही न्यूज चॅनलमध्ये पण तुम्ही आता सगळीकडे पोहोचलेत, म्हणजे सगळ्यांकडे तुमची व्हिडिओ व्हायरल झालेली आहे कावळ्याची, तर एकंदरीत तुमचा सदस्य असल्यामुळे तुम्हाला त्याचा अभिमान वाटतो का?
हां. हां. हो.
तर ही आहे तनुजा. खूप तिला आनंद वाटतोय की त्यांच्याकडे जो सहवासात असलेला कावळा गेल्या 3 वर्षापासून राहत होता आणि त्याला हे जे जेवतात तेच ते जेवण करतात. त्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकाला आई, बाबा, बाबू, काका कोणी आले असतील तर त्यांना काका असं सुद्धा बोलतोय. खूप त्यांना म्हणजे एक आवड, म्हणजे अशा पद्धतीने अभिमान पण वाटतो आणि एक चांगलं वाटतंय, आनंद वाटतोय की अशा प्रकारे तो आपला जवळचा राहणारा कावळा तो बोलू लागला आहे. 15 दिवसाचा असताना कावळा हा ते घेऊन आले होते आणि 3 वर्षानंतर गेल्या 2-3 महिन्यापासून तो आता बोलू लागला आहे. Pritesh Patel, Palghar news network, cameraman Shashi sir.
परतू, परतू कुठे गेले? परतू, परतू कुठे गेले? परतू कुठे?
यो इथं.
मोठ्यानं बोलत.
हम्म.
हं. काय रे, तू बोलतस? हा. अरे बाई. हम्म.
हम्म. हम्म. परतू परतू खोकलाही झाला लगे. खाऊ खातस का नाही रे?
माझं नाव तनुजा मंगळू मुकणे, राहणार गारगाव इथे.
आणि तू कितीला शिकते आता?
12वी झालेली आहे.
तर तुमच्या घरातला एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, तो कावळा बोलतो.
हां.
नक्की काय ती स्टोरी आहे संपूर्ण? म्हणजे हा कावळा तुम्हाला कुठं भेटला, किती लहान असताना तू आणलेला होता त्याला?
काला जून महिन्यात 28 तारखेला आम्हाला भेटलेला झाडाखाली.
हं,
15 दिवसांचा असेल तेव्हा भेटलेला आम्हाला.
हं. ते बोलायला लागला हे तुझ्या कधी लक्षात आलं?
आता आता थोडं थोडा बोलायला लागला 1-2 महिन्यानंतर तेव्हा.
हां, आम्ही काय हाक मारतो तुम्हाला तो?
आधी आई बाबांना आवाज देतो, छोट्या बहिणीला, सगळ्यांना आवाज देतो आणि बोलतो.
हां. हं. आणि मग तो घरातच इकडे फिरतो का?
हां, घरातच फिरतो, इकडे फिरतो आणि येतो इथेच.
हं. म्हणजे कुठे जरी बाहेर गेला, इकडे जंगलात गेला तरी तो घरी येणार?
हां, जंगलामध्ये नाही जात, इकडेच फिरतो आणि येतो.
हां. बरेचसे लोक काही प्राणी सांभाळतात किंवा ते त्यांना काय मेसेज देईल तू? म्हणजे प्राण्यांवरती प्रेम केल्यानंतर ते निश्चित आपल्या जवळ येतात आणि त्यांना आपली माणुसकी म्हणून त्यांच्या ते जवळ येतात.
हां,
काय सांगतील या संदर्भात?
की
म्हणजे एखादा कुठं प्राणी रस्त्याला तुम्हाला सापडला तर ते त्याला तुम्ही असं न सोडता त्याला एकत्र. हां.
हां, आपल्या घरी आणून त्याचं पालन पोषण करणे.
आता तुला जो कावळा म्हणजे भेटला 15 दिवसाचा असताना तुम्ही त्याला पालनपोषण केलं त्याचं, तुझ्यासोबत खेळतो सुद्धा असं समजलंय.
हां. हां, खेळतो ना.
खूप तुमची जोडी जमते कावळ्याची आणि तुमची, बरोबर?
हो. हां.
तर कसं वाटतं एकंदरीत तुझा अनुभव काय त्याच्यासोबतचा?
हां, असं म्हणजे मित्रासारखंच, म्हणजे कोणीतरी आपले हे असं.
हं. बरोबर.
अच्छा, तो राहतो तुझ्यासोबत इथे घरात आणि खाणं वगैरे तुम्ही काय म्हणजे देता?
हां, राहतो ना. आम्ही खातो तेच खातो.
अच्छा, म्हणजे तुम्ही जे पण जेवण बनवता सोबत कावळ्याला पण तेच देता तुम्ही?
हां. हो, तेच देतो.
मग त्याला आवाज देताना तुम्ही काय आवाज देता त्याला?
त्याला काळ्या नाव देतो, आवाज देतो.
अच्छा.
म्हणजे त्या आवाजाला तो तुम्हाला हे देतो का?
हां.
म्हणजे कधी कधी देतो, पण काल्या आवाज दिला का येतो तो आमच्याजवळ.
अच्छा, आणि तो तुम्हाला काय नावाने आवाज देतो? तुला काय नाव बोलतो तो?
<laughs> मला अजून आवाज नाही दिलेला.
नाही का?
हां.
मग
मग कोणाकोणाला बोलत होतो?
आई, बाबा, बाबू आणि छोट्या बहिणीला,
हं. हां. हं.
अच्छा,
आजीला.
तुझे लहान भाऊ आणि बहीण आहे त्यांना.
हां.
अच्छा, तुझ्यासोबत राहतो, तुला काहीतरी बोलत असेल ना नाव, दीदी दादू असं काय?
नाही, काहीच बोलत नाही.
काहीच बोलत नाही. काका, काय सांगाल, गेल्या 2-3 दिवसापासून तुमच्याकडची व्हिडिओ एक व्हायरल झाली आहे, कावळा काका काका बोलताना, आई बाबा बोलताना, म्हणजे असं जो बोलतोय कावळा, ही जी व्हिडिओ व्हायरल झाली आहे, आता तो कावळा म्हणजे तुमच्याकडे सहवास करतो कसं काय आहे, म्हणजे नेमकी काय आम्हाला माहिती द्या.
कावला म्हणजे तो बारीक असताना आम्हाला 15 दिवसात असा भेटला असेल, भेटला.
हं.
तो आम्ही आणला तो बारीक पिला असा, तो आणून ठेवला. तो थोडा मोठा झाला, मग असा मोठा मोठा होत गेला. पोरा खाय शेव बिव आणून त्याला हे करायची, तसा करून तो झाला.
हं.
मग थोडा थोडा भात खायला लागला. तसा करून मग तो झाला मोठा. तो इथंच राहायला लागला.
हं.
आता इथंच आमच्यासोबतच असतो तो.
अच्छा, संध्याकाळी झाले का तो इथे घरी येतो का, परत का दिवसभर बाहेर?
हां, घरी येतो. बाहेरच.
बाहेरच असतो.
दिवसाचे पण येतो ना इथं, आम्ही बसलो ना काही इथं.
अच्छा, म्हणजे हा साधारणतः किती महिन्यांपासून तुमच्यासोबत राहतोय? वर्ष झालं का?
हो, फार या तिसरा वर्ष चालू आहे.
3 वर्ष झाले.
तिसरा वर्ष चालू आहे.
हां.
हां.
अच्छा, म्हणजे हा जेव्हा सापडला होता तेव्हा 15 दिवसाचा होता का?
हां.
आणि आता तो तुम्हाला काय नावाने म्हणजे आवाज देतोय?
तो ना बाबा काका असा बोलतो.
तो असा आवाज देतो तुम्हाला नावाने, तुम्हाला कसं वाटतंय?
काय आता बराच वाटेल ना आता.
कारण तुमची मुलं सुद्धा आहेत, तुम्हाला सुद्धा पप्पा कोणी म्हणजे काका पण आवाज देत असतील तुमच्या
हां हां हां.
हां.
परिसरातली मुलं, तर त्याचसोबत आता कावळा पण तुम्हाला आवाज देतोय.
कावला पण आवाज द्यायला लागला.
हां, त्यांचा एक. <laughs>
म्हणजे घरातला तुमचा एक सदस्य म्हणून तुम्ही त्याला हे केलं.
हां.
हां.
ठीक आहे.